Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 15 नोव्हेंबर वार शुक्रवारला आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा अमावस्या तिथी ही येतच असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला अत्यंत महत्त्व दिलं जातं आणि या कार्तिक पौर्णिमेला अत्यंत शुभ आणि लाभदायी पौर्णिमा मानली जाते. तसंही प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, म्हणून कार्तिक पौर्णिमेला स्नान आणि दीपदान केल्याने कितीतरी अधिक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्ती होते. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवाधिदेव महादेवांनी त्रिपुरासूर या नावाच्या राक्षसाचा वध केला होता. यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. तसेच या दिवशी तीर्थस्थानी किंवा नदीवरती स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येते असं देखील मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गुरु नानक जयंती साजरी केली जाते, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायी मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेवांनी ऋषीमुनींचे राक्षसापासून रक्षण करण्यासाठी मत्स्य अवतार धारण केला होता, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे आपल्याला या दिवशी काही महत्त्वाचे उपाय सेवा केल्याने आपल्या आयुष्यात आनंद येऊ लागतो. त्यामुळे आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही अत्यंत प्रभावशाली उपाय सांगण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर असाच एक अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. शुक्रवारी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन जाईल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येऊ लागतील आणि आपलं नशीब उजळून भाग्य चमकू लागेल. असा हा अत्यंत प्रभावी एक उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आंब्याच्या झाडाला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे, त्यामुळे ही आंब्याची पानं आपल्या हिंदू धर्मात खूप शुभ मानली जाते. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्यात या आंब्याच्या पानांचा आणि खोडांचा उपयोग केला जातो. आंब्याचं खोड लाकूड हे हवनामध्ये वापरलं जातं, कारण हे आंब्याचं लाकूड जर हवनामध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक प्रकारचे वेगवेगळे उपाय देखील सांगितले जाते.
हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटापासून आणि दुःखापासून, त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा उपाय केलेला अत्यंत प्रभावशाली मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, तंटे, वादविवाद होत असेल, खास करून पती पत्नीचं जर पटत नसेल तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय अतिशय खूप प्रभावी ठरतो. तसेच तुम्हाला जर घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता जाणवत असेल किंवा सतत आळस येत असेल किंवा तुम्ही कितीही कष्ट मेहनत करून तुमची प्रगती होत नसेल, ती तुमची झालेली प्रगती काहींना देखवत नसेल किंवा बघवत नसेल, त्यासाठी देखील तुम्हाला सतत जर घरामध्ये सतत जास्त प्रमाणात नकारात्मकता जाणवत असेल किंवा तुम्ही जर आर्थिक समस्येमुळे किंवा इतर संकटामुळे त्रस्त असाल तर तुम्ही हा उपाय शुक्रवारच्या दिवशी आवर्जून करा. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीपासून त्रास होत असेल, कारण आपल्या घराच्या आजूबाजूला अशीही काही प्रकारची लोक असतात की जेणेकरून ते आपल्याला आपल्या तोंडावरती गोड गोड बोलतात, पण ते आपल्या झालेल्या प्रगतीवरती किंवा आपल्यावरती जळत असतात. या व्यक्तीचे दोष आपल्याला लागत असतात, म्हणजे त्याला शत्रुपीडा किंवा शत्रुत्रास असं देखील म्हटलं जातं. म्हणजे ती व्यक्ती आपल्यासोबत जरी गोड बोलत असेल तरी देखील त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात, कपट असतं आणि खरं तर यामुळे त्या व्यक्तीमुळे आपल्या घराला, आपल्याला, आपल्या कुटुंबाला नजरबाधा लागत असते आणि आपल्याला आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये सतत अडचणी, अडथळे येतात आणि आपली महत्त्वाची कामे ही पूर्ण होत नाही, त्यामध्ये काही ना काही अडखुता येत असतो, म्हणजे ती अपूर्ण राहतात. घरामध्ये या छोट्या छोट्या कारणावरून सतत भांडण, तंटे, वादविवाद होतात. त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा 11 आंब्याच्या पानांचा उपाय सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला उपाय कशा प्रकारे करायचा आहे बघा. आपल्याला स्वच्छ 11 आंब्याची पानं घ्यायची आहे, त्या दिवशीच आणायची आहे, शुक्रवारच्या दिवशी. उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, सकाळी करा, संध्याकाळच्या वेळी करा, दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. शक्यतो सकाळी किंवा सायंकाळच्या वेळी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे 5च्या दरम्यान. तर आपल्याला 11 आंब्याची पानं आणायची आहे. त्या पानांना देठ असावं, पान कुठेही किडलेलं फाटलेलं नसावं. ती पानं सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे, थोडासा कापुराचा तुकडा टाकायचा आहे आणि हळदी कुंकू आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि प्रत्येक जी 10 पानं आहे तर त्या 10 पानावरती आपल्याला हळदी कुंकाचा एक एक टीका द्यायचा आहे. आणि जे 11 नंबरचं पान आहे म्हणजे मधलं, इकडनं 5 पानं लावायची, इकडनं 5 पानं ठेवायची आणि एक मधल्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकावरती 4 डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन ओढायचे आहे आणि याचं आपल्याला 11 पानांचं तोरण आपल्याला बनवायचं आहे. आणि हे जे तोरण आहे तर हे तोरण आपल्या मुख्य मेन जो दरवाजा आहे तर त्या दरवाजाला आपल्याला लावायचं आहे. आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरतीही आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचा आहे, खाली आपल्या कुलस्वामिनीचं प्रतीक म्हणून एक टीका द्यायचा आहे आणि दरवाजावरतीच हळदीने किंवा कुंकवाने शुभ लाभ काढायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण स्वस्तिक हे शुभ आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि शुभ चिन्ह जर आपल्या दरवाजावरती असेल किंवा शुभ गोष्टी त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ गोष्टी घडू लागतात. आपल्याला कोणतीही नकारात्मकता जाणवत नाही किंवा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत नाही. त्यासाठी आपल्याला हा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय सर्व माझ्या ताईंनी आवर्जून करायचा आहे. सर्व सगळ्यांनी नक्की करा. यामुळे आपल्या घरामध्ये, कारण आपण बघा जेव्हाही चांगल्या कार्यासाठी जातो तर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजामधूनच जात असतो आणि काही वाईट गोष्टी करून येतो त्यावेळेसही आपण आपल्या दरवाजामधूनच आत येत असतो. म्हणजे आपण त्या वाईट गोष्टी देखील आपल्या घरामध्ये त्या दरवाजामधूनच आत घेऊन येत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर कोणी बाहेरची व्यक्ती येत असेल तर आपल्याला थोडं ना माहीत असतं की यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे का चांगल्या भावना आहे, तर ती नकारात्मकता त्याचबरोबर त्यांच्यासोबत येत असते. म्हणून आपल्याला आवर्जून हे आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कारण आपण जर हे तोरण लावलं तर जी नकारात्मक शक्ती असते तर ती तिथेच थांबल्या जाते आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये आपण जर आपला जो मेन दरवाजा आहे तर तो आपण स्वच्छ ठेवला, त्याला नेहमी पुसून घेत राहिलं किंवा त्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये बराचसा फरक जाणवतो. आवर्जून तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला नक्की करून बघत जा आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये काय फरक जाणवतो तर तो मला आवश्यक कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला हा 11 आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तुमचा दरवाजा मोठा असेल तर तुम्ही 21 पानं देखील घेऊ शकता. सेम त्याच पद्धतीने करायचा. साईडला आपल्याला 10-10 पानं लावायची आहे आणि जे मधलं पान आहे तर त्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शत्रुपीडेसाठी तुम्हाला एक उपाय आवर्जून सांगेन.
तर आपल्याला स्वच्छ अशी 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. तुम्हाला जर शत्रूंचा त्रास असेल, तुमची जवळची व्यक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल तर 11 आंब्याची पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या आंब्याच्या पानाला आपल्याला शेंदूर लावून ही 11 आंब्याची पानं हनुमान चालीसा म्हणून मंगळवारी हनुमान रायाच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. सोबतच गुळ फुटाण्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर 5 मंगळवार केला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तुमचा कोणताही शत्रू त्रास देणार नाही. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे असतात, कारण प्रत्येक तिथीला हे एक अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि प्रत्येक तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्यामुळे ही कार्तिक पौर्णिमा अत्यंत फलदायी आणि शुभ मानली जाते. त्यामुळे आपल्याला होईल तेवढे या दिवशी उपाय सेवा करायचे असतात, कारण कोणतीही सेवा उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये कधीच वाईट होत नाही. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने उपाय सर्वांनी आवर्जून करा. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.